नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत की घटस्फोट घेण्याचा विचार कधी करावा. विवाह झाल्यानंतर बऱ्याच वेळेस असं होतं की विवाह झाल्याच्या नंतर सगळं काही ठीक चालू असतं. आता मी हे नाही बोलत की सगळ्याच विवाहांमध्ये विवाहानंतर प्रॉब्लेम होतो, पण काही लोकांचे विवाह झाले त्याच्यानंतर विवाह झाल्यानंतर प्रॉब्लेम्स आले त्यांच्यामध्ये. नवरा बायकोमध्ये भांडणं होणे किंवा बायकोमध्ये आणि आई वडिलांमध्ये भांडणं होणे किंवा तुमच्या सगळ्यांमध्ये भांडणं होणे. जर असे काही प्रॉब्लेम्स होत असतील विवाह झाल्यानंतर तुमच्यामध्ये, तर घटस्फोट घ्यायचा किंवा नाही याच्याबद्दल कधी विचार करावा. तर समजा आता पती पत्नीमध्ये भांडणं होत आहेत, बऱ्याच वेळेस त्या दोघांनी नवरा बायकोने एक दुसऱ्यांना समजवलं, बातचीत केली, आपण प्रेमाने राहूया किंवा आपला संसार सुखाने आपण करूया, चांगल्या प्रकारे राहूया, तुमच्या आई वडिलांना समजवूया किंवा जे काय असेल ते, म्हणजे तुम्ही लोकांनी एकत्र बसून आपसमध्ये तुमच्यामध्ये बातचीत केली, तुमच्यामध्ये जे काही डिस्प्यूट भांडणं वगैरे होत आहेत ते सॉल्व्ह करण्याच्या संदर्भामध्ये समजा तुम्ही सॉल्व्ह जरी केले, झाले तुमचे भांडणं सॉल्व्ह झाले, होत असतील काय आता नवरा बायको हे दोघांमध्ये भांडणं होतात थोडे थोडे, तू तू मैं मैं काय होत असेल, सॉल्व्ह झाले तुमचे भांडणं, काही दिवस तुम्ही व्यवस्थित राहिलात, पण परत त्याच्यानंतर भांडणं चालू झाली नवरा बायकोमध्ये किंवा नणंद दिरावरून किंवा सासू सासऱ्यावरून पत्नीमध्ये भांडणं चालू झाले, किंवा पत्नीत जर काही प्रॉब्लेम करत असेल किंवा हसबंड काही प्रॉब्लेम करत असेल, असे भांडणं म्हणजे चालूच आहेत, सॉल्व्ह होत नाही. म्हणजे थोड्या वेळापुरता ते सॉल्व्ह होत आहे पण त्याच्यानंतर सॉल्व्ह नाही होते. तर तशा परिस्थितीमध्ये काय करावं? तर समजा आता विवाह झाला, बायको पण आहे घरी, नवरा पण आहे तिथे, सासू सासरे पण असे एकत्र राहत आहेत तुम्ही, जर तुम्हाला मूलबाळ झालेला नसेल अजून तर तरी तुम्ही त्या स्टेजला खूप व्यवस्थित चांगल्या प्रकारे विचार करून परत एक वेळेस विचार करा की दोघांनी एकत्र तुमच्या दोघांना कसं राहता येईल चांगल्या प्रकारे, म्हणजे नातेवाईकां थ्रू किंवा तुमच्या स्वतःच्या फॅमिली थ्रू अजून चांगली मीटिंग घ्या आणि सोबत राहण्याचा प्रयत्न करा. एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर जर तुमचं नातं टिकत असेल तर नातं टिकवा तुमचं विवाहाचं. पण जर अतीच झाली आहे, म्हणजे खूप काही गोष्टी झाल्या, खूप मीटिंग्स वगैरे झाल्या, पण भांडणं काही सॉल्व्ह व्हायला मागतच नाहीत, म्हणजे भांडणं काही सॉल्व्हच होत नाहीयेत, तर तशा परिस्थितीमध्ये महत्त्वाचे दोन व्यक्ती असतात. दोन व्यक्ती कोण असतात ते हजबंड आणि बायको, पती पत्नी, हे दोघं महत्त्वाचे व्यक्ती असतात. मग त्या दोघांना डिसाईड करायचं असतं की त्या दोघांनी एक दुसऱ्यांसोबत आयुष्य काढायचं किंवा नाही पुढे भविष्यामध्ये, जर आताच एवढ्या प्रॉब्लेम्स होत आहेत तर.
जर तुमच्या पती पत्नीमध्ये एक दुसऱ्यांवर जर प्रेमच राहिलेलं नसेल, जर विश्वासच नसेल, जर तुम्ही दोघं एक दुसऱ्यांना पती पत्नीसारखा जर मान सन्मानच नसेल तुमच्यामध्ये किंवा तुमच्या दोघांपैकी कोणी मान सन्मानच देत नसेल पतीसारखा पत्नीसारखा, तर तशा परिस्थितीमध्ये तुम्ही घटस्फोटाचा विचार जर केला तर तो कदाचित योग्य असू शकतो. कारण आता जर तुमचे भांडणं हे सॉल्व्ह होत नाहीयेत आणि आता जर तुम्हाला मूलबाळ नसेल आणि तरी देखील जर तुम्ही लोकांनी एक दुसऱ्यांना जबरदस्ती केली तुमचं विवाहाचं नातं टिकवायला, तर भविष्यामध्ये तुम्हाला अजून प्रॉब्लेम्स होऊ शकतात. समजा जर जबरदस्ती जर तुम्ही तुमचं नातं टिकवलं, भांडणं वगैरे करत आहात पण तरी टिकतच नाही, पण कसंही करून तुम्ही म्हणजे जबरदस्ती करतायत एक दुसऱ्यांना तुमचं विवाहाचं नातं टिकवायला. एक विवाहाचं नातं जबरदस्तीने कधी टिकत नाही. विवाहाच्या नात्यामध्ये पतीचं पत्नीवर प्रेम असणं, विश्वास असणं हे खूप गरजेचं आहे आणि पत्नीचा देखील पतीवर प्रेम असणं, विश्वास असणं आणि तुमच्या दोघांनी एक दुसऱ्यांना समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. जर ह्या गोष्टीच नसतील तुमच्यामध्ये तर तुम्ही घटस्फोटाचा जर विचार केला तर तो योग्य असू शकतो. कारण आता जर तुमचे भांडणं सॉल्वच होत नाहीये, खूप म्हणजे टोकाच्या लेवलला जात आहेत, तर पुढे जाऊन तुमचे भांडणं कदाचित अजून सिरियस होऊ शकतात आणि तुमच्या दोघांना तुमच्या भांडणामुळे प्रॉब्लेम देखील होऊ शकते, याची नोंद घ्यावी. म्हणून जर मुलं बाळं नसतील तर कदाचित जर ह्याच स्टेजला तुम्ही जर घटस्फोट घेण्याचा जर विचार केला तर तो खूप योग्य राहू शकतो. जर मुलं बाळं झाली तर त्याच्यानंतर मूलबाळ झाल्याच्या नंतर जर घटस्फोट घ्यायला जाल तर बऱ्याच काही गोष्टींचा प्रॉब्लेम येऊ शकतात. बऱ्याच काही गोष्टींचा प्रॉब्लेम, जसं की आता मूलबाळ झालं पण आता तुमच्या दोघांना घटस्फोट घ्यायचा आहे, तर मग तुमच्या दोघांना घटस्फोट घ्यायचा पण आता त्या बाळाचं काय करायचं, जे बाळ झालंय त्यांचं काय करायचं, तो कोणाजवळ राहील? मग परत त्याच्यानंतर त्या बाळावरून तुमच्या दोघांमध्ये भांडणं होतील, मग तो कोणाजवळ राहील किंवा काय. मग परत पत्नी ती मेंटेनन्सच्या केसेस वगैरे दाखल करू शकते, घटस्फोटाची केस असते, किंवा पती जो नवरा आहे तो सुद्धा तिच्या विरुद्ध घटस्फोटाची केस दाखल करू शकतो. पण आता ते बाळ झाले तर मग त्या बाळाचा खर्च, त्याचं आयुष्य वगैरे या सगळ्या गोष्टी तुमच्या दोघांना डिसाईड कराव्या लागतात जर बाळ झाल्याच्या नंतर जर घटस्फोटाचा विचार करत असाल तर. म्हणून जर बाळ नाहीये तुम्हाला, जर त्याच्या अगोदरच जर तुम्ही कदाचित घटस्फोटाचा विचार केला तर ते कदाचित व्यवस्थित असू शकतं, कारण तुमच्या दोघांच्या झगड्यामध्ये त्या बाळाला त्रास व्हायला नको याची नोंद घ्यावी. आणि कोर्टामध्ये गेल्याच्या नंतरही जर समजा तुमच्या दोघांनी कोर्टामध्ये घटस्फोटाची केस दाखल केली, तुमच्या दोघांनी किंवा तुमच्या दोघांपैकी कोणी जरी कोर्टात केस दाखल झाल्याच्या नंतरही तुमच्या दोघांनी प्रेमाने विचार करा, एक दुसऱ्यांना समजून घ्या की अजून जर तुमचे जर भांडणं सॉल्व्ह होत असतील तर सॉल्व्ह करा. जर नाहीच होते तुमचे भांडणं सॉल्व्ह, जमतच नाहीये तुमच्या दोघांना एक दुसऱ्यांसोबत राहणं, तर तशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही घटस्फोट घेतला तर ते योग्य राहील. कारण पुढे जाऊन भांडणं वाढण्यापेक्षा, गोष्टी खूप टोकाच्या लेवलला जाण्यापेक्षा जेवढे भांडणं म्हणजे ज्या काही गोष्टी ह्याच लेवलला जर सॉल्व्ह होत असतील तर ते सॉल्व्ह करून तुम्ही दोघं दोघांच्या आयुष्यामध्ये मोकळे व्हा. ती पत्नी तिच्या आयुष्यामध्ये जाईल आणि पती देखील त्याच्या आयुष्यामध्ये जाईल. ओके, म्हणून ह्या ज्या काही मी गोष्टी सांगितल्या आहेत तुम्हाला, बऱ्याच घटस्फोटाच्या ज्या केसेस आहेत त्या लढतोय मी, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे मला त्या गोष्टींचा, घटस्फोटाच्या केसेसचा. म्हणून घटस्फोट घ्यायच्या अगोदर खूप चांगला तुम्ही पती पत्नीने एक विचार करा, घटस्फोट घ्यायचा का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं घटस्फोटामध्ये जर तुम्हाला वाटतं तुमचा पती तुम्हाला प्रेम नाही करत, तुमची पत्नी तुम्हाला प्रेम नाही करत, तुमच्या पत्नीचा तुमच्यावर विश्वास नाही, पतीचा तुमच्यावर विश्वास नाही, ॲडजस्टमेंटच नाही होते तुमच्या दोघांमध्ये, कुठल्याही प्रकारचं जमतच नाही, तर तशाच परिस्थितीमध्ये तुम्ही घटस्फोट घ्या. ओके, जर अजून काही तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा. आता थोडंसं एक म्युच्युअल कन्सेंट डायव्होर्ससाठी सांगतो. म्युच्युअल कन्सेंट divorce, घटस्फोट, आपसी सहमतीने घटस्फोट कधी घेता येतो? जेव्हा तुमच्या दोघांची मंजुरी असेल, सहमती असेल की ठीक आहे पत्नीलाही घटस्फोट घ्यायचा आहे, पतीलाही घटस्फोट घ्यायचा आहे, मग दोघांच्या सहमतीने कोर्टामध्ये घटस्फोटाची म्युच्युअल कन्सेंटने divorce घेण्याची केस दाखल करायची. मग त्याला काय 2, 5, 6 महिने लागतात, त्या 7-8 महिने लागतात, मग त्या वेळेमध्ये तुमचा घटस्फोट होऊन जातो. पण जर म्हणजे एकाची सहमती आहे दुसऱ्याची नाहीये, मग अशा केसेसमध्ये याला बोलतात कंटेस्टेड पिटिशन, मग घटस्फोटाची दाखल करावी लागते. मग त्या कंटेस्टेड जर घटस्फोटाची पिटिशन दाखल केली कोर्टामध्ये केस, तर मग त्याच्यामध्ये जरा बराच वेळ जाऊ शकतो. आता तो किती वेळ जाणार ते मी देखील एक्झॅक्ट सांगू शकत नाही. म्हणून ज्या काही गोष्ट मी आता तुम्हाला सांगितलं या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित विचार करा आणि घटस्फोट घ्यायचा किंवा नाही, किंवा घ्यायचा तर कधी घ्यायचा, जर नसेलच घ्यायचा तर घेऊ नका. जर तुमच्यामध्ये जर तुमचे भांडणं हे सॉल्व्ह होत असतील, तुम्ही जर एकत्र चांगले परत राहणार असाल तर मग नका घेऊ घटस्फोट, असं तर माझं मत आहे. पण जरी तुमचे जर भांडणच मिटत नाहीये तर मग जसं तुम्हाला योग्य वाटेल तशा प्रकारे तुम्ही करू शकतात, याची नोंद घ्यावी. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.